सर, ऊत चित्रपटाविषयी काय सांगाल? आज पोस्टर आणि त्यामधलं मुख्य गाणं या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेलं आहे, स्क्रीनिंग.
मुळात असं वाटतंय की अ, म्हणजे गाणं तर आपण पाहिलं ते अ, थोडं प्रेमाविषयी आहे. पण अ, जो जे नाव आहे आणि त्यातला जो भावनांचा आक्रोश म्हणताय त्याचा अर्थ ड्रामा जास्त आहे, त्यातला संघर्ष जास्त आहे. त्यामुळे प्रेम मला जे प्रोड्युसरनी सांगितलेली गोष्ट जी आहे ती खूप इंटरेस्टिंग वाटली मला, की गावाकडचा मुलगा ज्याला I P S व्हायचं असतं आणि मग तो बनतो का आणि मग पुढे काय होतं. I think त्याच्यात संघर्ष हा घरातला पण असणार, गावाकडचा संघर्ष असणार, गरिबीचा संघर्ष असणार आणि मग नंतर जाऊन शिक्षण आणि शहरात जाऊन अ, तो संघर्ष बऱ्यापैकी असणार याच्यात. त्यामुळे आणि मला टायटल आवडतात. असं एक शब्द जो जो असतो ना की जो खराच इतका अ, काय म्हणतात त्याला, अ, जसं शोले, त्या एका शब्दातच केवढं काय काय होतं ना, तसं मला असं वाटतं ऊत मध्ये मला असं वाटतं इंटरेस्टिंग टायटल.
चित्रपटाच्या नावाप्रमाणे स्क्रीनिंग विविध राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय चित्रपटांच्या प- महोत्सवांमध्ये झालेलं आहे आणि पुरस्कारांचा सुद्धा ऊत मिळालेला आहे.
हां हां काय तर ते तो चित्रपट पाहून बघू, पण नक्कीच त्या त्याला जेव्हा अं, कौतुक झालेलं आहे याचा अर्थ त्या चित्रपटात काहीतरी आहे ना.
काय सांगाल?
प्रत्येक चित्रपटाचा आपला एक प्रेक्षक असतो आणि तो प्रेक्षक त्यांना अं, मला वाटतं देशाबाहेर मिळालेला आहे. तर आता आपल्याकडे महाराष्ट्रात इट्स उत्सुक आहोत आपण बघायला चित्रपट.
सर, तुमची भूमिका तुमच्या वाट्याला येत होती ऊतमध्ये, पण ती करू शकले नाही, तर काय खंत असेल तुमची?
हो. आता असं वाटतं ना की जेव्हा आपण एखादा चित्रपट येतो तेव्हा आपण त्याच्यात असायला पाहिजे असं वाटतंच. आणि खास करून जेव्हा दिग्दर्शक म्हणतो की अरे आम्ही पोचलो होतो सर तुमच्यापर्यंत. आता मला आठवत नाही आहे की मी का नाही म्हणालोय. मला वाटतंय की तारखा नसाव्यात असं काहीतरी असेल किंवा माझं नाटक आडवं आलं असेल.
हो. तरी पण तुम्ही आशीर्वाद द्यायला आज आल्याच.
अरे प्रश्नच नाही, मी आशीर्वाद नाही, विशेष आहेत. आपण एका इंडस्ट्रीची माणसं आहोत, तेव्हा कधी मी कधी ते येतील. ते आज या चित्रपटाने सक्सेसफुल झाले, उद्या ते येतील, नाही का?
ओके.
किंवा एकत्र काम करू, आज नाही तर उद्या.
ठीक आहे, thank you.
sir, अ, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की नाटकांना प्रेक्षक येतोय, पण चित्रपटांना कुठेतरी प्रेक्षक कमी येतोय, त्यासाठी काय सांगाल?
मला तेच वाटतं, मुळात काय आहे की असं कुठेतरी वाटून जातं की आपल्याकडचा जो नाटक अ, वेडा, जो महाराष्ट्र हा नाटक वेडा आहे का फिल्म वेडा आहे, अ, हा एक वेगळा प्रश्न आहे. पण दुसरा असं वाटतंय की कदाचित नाटक सिरियल लिहिणारेच चित्रपट लिहित आहेत का, मग चित्रपट लिहिणारे वेगळे आहेत का? चित्रपटातले जे काही आपण म्हणतो की क्रिएटिव्ह लोक आहेत ते सिरियलचे आहेत का? कारण का माध्यम बदलतं तसं, कारण का सिरियल आपण जर टी व्ही बघितला तर तो आपल्याला आपण ऑन करून आपली कामं करू शकतो, आपले इंटिमेट आहे ते. मी आत्ता थोडं बघितलं, नंतर बघितलं. पण चित्रपट हा डिमांडिंग आहे, तुम्हाला घराबाहेर पडावं लागतं, जावं लागतं, मग त्या डिमांडिंगसाठी तुम्हाला लिहावं लागतं. त्याच्यात तुम्हाला किती महिने चालवायचे हे सिरियल हा मुद्दा नाही आहे. त्यामुळे चित्रपटाचा तो सीन आहे, तो मी लिहिलेला सीन हा हा बोलपट आहे का चित्रपट आहे, इथपासून असे बरेच काही काही गोष्टी आहेत त्यातल्या. तुम्ही चित्रपटासारखे विचार करता का? बी आर चोपडा खूप एक त्यांनी फार छान सांगितलं होतं की टी व्ही माध्यम हे इंटिमेट आहे, सिनेमा हे लाईफ साईज किंवा लाईफपेक्षा मोठं, अशा गोष्टी तुम्हाला सांगता येत आहेत का आणि तेवढ्या प्रभावी. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे प्रत्येकाने. चाललेले चित्रपट हे नेहमीच लक्षात घ्या, पुढे दहा अपयशी चित्रपट घेऊन येतात. कारण का चालतोय चित्रपट तेच बरोबर आहे तेही नाही आहे. पण एवढं नक्की आहे की चित्रपटाचं एक वेगळं मला वाटतंय कार्यशाळा किंवा एक थोडा विचार व्हायला पाहिजे अगदी निर्मात्यापासून सगळ्यांनी.
पण तुम्ही सगळ्या माध्यमांमध्ये काम केलंय, कुठेतरी चित्रपटाला प्रेक्षक कमी येतोय तो ओ टी टी किंवा वेब सिरीज ह्या गोष्टींमुळे.
कॉम्पिटिशन तर आहेच ना. मला वाटतंय की तुम्हाला आज ओ टी टी खरंच असा बघतोय चित्रपट माणूस कुठेही बसलेला मधल्या वेळात तो बघतोय, त्यामुळे तो तुमच्याशी डायरेक्ट.
हो.
आता तेच जर नाटकाबरोबर जर झालं तर नाटकालाही त्रास होईल.
बरोबर.
ते नाटकाला होत नाहीये म्हणून नाटकाला प्रेक्षक आहे आणि काही नाही. नाटक इज आणि नाटकाला राहणार एकतर खूप जुनं माध्यम आहे ते, जिवंत माध्यम आहे, त्यामुळे नाटकच का मला वाटतंय गाणी, काही नृत्य काही असलं जे लाईव्ह शोज आहेत, परफॉर्मिंग आर्ट्स, त्याला त्याला प्रेक्षक राहणार.
धन्यवाद.
Okay, bye.
Thank you sir. Thank you sir. Thank you.